मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाबद्दलची जे काही अर्जदाराच्या मनामध्ये प्रश्न आहेत, जसे योजनेचा फॉर्म कसा भरायचा, ही योजना कोणासाठी आहे, या योजनेचे पैसे कधी येतील व इतर प्रश्न मनामध्ये आहे त्यांची उत्तरे आपण सविस्तरपणे समजून घेऊया. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करताना पैसे द्यावे लागणार आहे काय?
माझी महिला मायमाऊलींना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपा करून ही योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला कुणालाही पैसे द्यायची गरज नाही.
या योजनेचा अर्ज भरायचे अधिकाऱ्यांनी पैसे मागितले तर काय करणार?
च्या कानावर आल्यानंतर त्यांना आम्ही नोकरीतनं निलंबित केलंय.
माझी बहीण लाडकी योजना ही कोणासाठी आहे?
वास्तविक ही योजना गरिबाच्या करता आहे.
या योजनेसाठी अंगणवाडीमध्ये फॉर्म भरायला मदत केली तर त्यांचे पैसे द्यावे लागतील काय?
अंगणवाडीमधले आमची भगिनी तुम्हाला मदत करत असेल, आम्ही प्रत्येक लाभार्थीचा फॉर्म भरून घ्यायला 50 रुपये त्या फॉर्मच्या करता सरकारच्या तिजोरीतनं त्यांना देतो, म्हणून तुम्ही 1 रुपया कुणाला देण्याचं कारण नाही.
योजनेचा फॉर्म भरल्यानंतर सबमिट झाल्यानंतर जर चुका झाल्या असतील तर त्या चुका दुरुस्त करता येईल का?
फॉर्म भरताना काही चुका झाल्याला, उदाहरणार्थ तुमचा नंबर तिथला चुकला तर त्यामध्ये फॉर्म भरला जात नाही आणि मग संपूर्ण फॉर्म दुरुस्त करण्याच्या करता एकदा आम्ही मुभा दिलेली आहे. एखाद्याची चूक झाल्यानंतर त्याला संधी दिली पाहिजे. माणूस आहे, भगिनी आहे, मायमाऊली आहे, चूक होती, भरणाऱ्याची चूक होती, म्हणून एक संधी दिलेली आहे.
या योजनेचा अर्ज कोणत्या महिन्यापर्यंत भरू शकतो?
फॉर्म भरायला ऑगस्टमध्ये देखील आम्ही परवानगी दिलेली आहे.
या योजनेसाठी एका कुटुंबात किती महिला अर्ज करू शकतात व त्यांची वयोमर्यादा काय राहणार आहे?
एका कुटुंबामध्ये 2 महिलांना 21 ते 65 वयोगटातल्यांना त्या लाभ मिळणार आहे.
माझी बहीण लाडकी योजनेचे पैसे किती व कोणत्या तारखेला खात्यात जमा होणार आहे?
2 महिन्याचे 3000 रुपये 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार.
तर ही होती मित्रांनो तुमच्या मनातले माझी बहीण लाडकी योजनेच्या प्रश्नाचे राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याकडून दिलेले उत्तरे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.